धर्मेंद्र हे स्वतः रुग्णालयात बसून तिथल्या दूरदर्शनच्या पडद्यावरती, टी व्हीच्या पडद्यावरती आपल्याच निधनाचं बातमी पाहतायत आणि जेपींसह सर्व विरोधी पक्षांचे नेते हे तुरुंगात गेले.
अशा प्रकारचं.
जनता पक्षाची स्थापना झाली. जेपींचं निधन झालं अशी बातमी त्या दिवशी सकाळच्या सुमारास तेवीस मार्चला ही आली. नमस्कार, मी अनिकेत जोशी. हार प्रहार या नवराष्ट्राच्या नवीन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण खूप निराळ्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय राजकारणाशी संबंधित नाही, पण राजकारणातली एक आठवण सांगणार आहे. विख्यात अभिनेते धर्मेंद्र हे सध्या रुग्णालयात आहेत. ते मृत्यूशी झुंज घेत आहेत असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. त्यांचा अभिनय आपण मोठ्या पडद्यावरती गेले तीस चाळीस वर्ष पाहतोय आणि अनेक पिढ्यांच्या हिरोईनच्या बरोबर धर्मेंद्र यांचे सिनेमे हे आपण एन्जॉय केलेत. अतिशय लोकप्रिय असे ते अभिनेते आहेत. त्यांनी राजकारणात देखील एक अल्प भूमिका के घेतली. ते काही काळ खासदार होते. त्यांच्या पत्नी हेमा मालिनी या आजही खासदार आहेत. त्यांचा मुलगा सनी देओल यांनी काही खासदारकी सांभाळली. अशा धर्मेंद्र यांच्याविषयी ते आजारी आहेत म्हटल्यानंतर समाजामध्ये एक कुतूहल म्हणा किंवा एक काळजी, त्यांना लवकर बरं वाटावं अशी प्रार्थना, हे सगळं असतं. परंतु सध्याच्या समाज माध्यमाच्या प्रसाराच्या युगामध्ये कुठली गोष्ट ही कुठल्या थराला जाईल हे सांगता येणं कठीण असतं. धर्मेंद्र यांची तब्येत थोडीशी ढासळली आहे अशा प्रकारची माहिती पुढे येत होती. त्याची कुठलीही पुढे खातरजमा न करता, प्रत्यक्षात ते कसे आहेत याची खातरजमा न करता काही लोकांनी त्याचे बातम्या दिल्या, त्याच्याविषयी त्यांच्याविषयी <clears throat> अशी माहिती दिली की ते त्यांचं निधन झालेलं आहे. आणि अनेक मोठ्या व्यक्तींनी ही आलेली समाज माध्यमावरची बातमी ही प्रत्यक्षात खरी आहे की नाही याची कोणतीही खातरजमा न करता त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या. आणि राजनाथ सिंग म्हणजे देशाचे संरक्षण मंत्री, अतिशय मोठ्या पदावरची व्यक्ती, त्यांना देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तर वरच्या क्रमांकाचं स्थान आहेच, परंतु भारतीय जनता पक्षाचे एक मोठे नेते अशा प्रकारे त्यांचं स्थान आहे. त्यांनीही धर्मेंद्र यांच्या निधनाबद्दल दुखवटा व्यक्त करणारं ट्विट आणि अन्य प्रतिक्रिया दिल्या.
हा एक धक्कादायक प्रकार होता. साहजिकच धर्मेंद्र हे स्वतः रुग्णालयात बसून तिथल्या दूरदर्शनच्या पडद्यावरती, टी व्हीच्या पडद्यावरती आपल्याच निधनाचं बातमी पाहतायत अशा प्रकारचं एक फोटो देखील आला. हा फोटो खरा आहे का खोटा आहे हे आपल्याला माहीत नाही, कदाचित ते ए I generated प्रतिमा देखील असू शकेल, परंतु ते आहेत आणि ते त्यांची तब्येत स्थिर आहे अशा प्रकारे देओल कुटुंबियांनी सगळ्यांनी त्याच्या प्रसिद्धी प्रसिद्धी माध्यमांना ते सांगितलं. त्यामुळे त्यांच्या दुखवटा व्यक्त करणारे ट्विट हे लोकांनी परत घेतले. परंतु हा जो प्रकार जो परवा घडला त्याच्यातून मला एका खूप जुन्या अशाच प्रकारच्या प्रसंगाची आठवण झाली आणि त्याच्यामध्ये देशाच्या पंतप्रधानांना शर्मिंद होण्याची वेळ आली. Jayprakash Narayan हे नाव आपल्याला आठवत असेल. त्यांनी साठ आणि सत्तरच्या दशकामध्ये समाजवादी विचारामधून आणि समाजाची नवनिर्माण झालं पाहिजे अशा कल्पनेमधून भ्रष्टाचाराच्या विरोधात, कुशासनाच्या विरोधात असं मोठी चळवळ उभी केली होती. त्या चळवळीची परिणती अशी झाली की त्यातून देशात आणीबाणी आणा आणावी लागली इंदिरा गांधींना आणि जेपींसह सर्व विरोधी पक्षांचे नेते हे तुरुंगात गेले. जनता पक्षाची स्थापना झाली आणि Jayprakash Narayan हे त्याचे जसं महात्मा गांधींचं स्थान पंडित नेहरूंच्या सरकारसाठी असेल तशा प्रकारचं एक उच्च नैतिक व्यक्तिमत्व असं Jayprakash Narayan यांचं व्यक्तिमत्व राहिलं आणि त्यांची तशी प्रतिमा होती. असे जेपी हे जनता पक्षाचं त्यांच्या विचाराचं सरकार केंद्रात स्थापन झालं, त्यानंतर आजारी झाले. त्यांना किडनीचा विकार होता आणि त्यासाठी मुंबईच्या विख्यात जसलोक रुग्णालयात ते उपचार घेत होते. झालं असं की तेवीस मार्च एकोणीसशे एकोणऐंशी या दिवशी जेपींची तब्येत बरीच खालावली अशा प्रकारच्या बातम्या. आता तेव्हा सर्वांच्या सुदैवानं असेल किंवा कदाचित पुढे मी म्हणेन त्याप्रमाणे दुर्दैवानं असेल, समाजमाध्यम हा प्रकार अस्तित्वात नव्हता. बातम्यांची साधनं ही टेलिप्रिंटरवरनं येणाऱ्या बातम्या, पोलीस व्हेरिफिकेशन ज्याला म्हणतात अशा प्रकारे पोलीसच्या त्यांच्या सगळ्या गुप्तचर यंत्रणेमधनं येणाऱ्या बातम्या आणि वृत्तपत्राचे प्रतिनिधी प्रत्यक्ष हजर राहून, घटनास्थळी हजर राहून आपल्या कार्यालयाला ज्या बातम्या देत असतील अशा बातम्या, हाच एकमेव सोर्स होता. जेपींचं निधन झालं अशी बातमी त्या दिवशी सकाळच्या सुमारास तेवीस मार्चला ही आली. आता ही अफवाच होती, त्यामध्ये अफवा उडाली असं आपण म्हटलं पाहिजे.
कोणीतरी ती बातमी पोलीस कंट्रोल रूमला कळवली. तिथून मुंबईमध्ये असणारे आय बी म्हणजे भारत सरकारच्या गुप्तचर विभागाचे मुंबईचे प्रतिनिधी असणारे महाराष्ट्र पोलीसचे वरिष्ठ अधिकारी डी एस सोमण हे तेव्हा आय बीचे इथले प्रमुख होते. त्यांना ती बातमी कळली. त्यांना अर्थातच पोलीस कंट्रोलकडनं आलेली बातमी ही त्याचं अधिक काय चौकशी करण्याची गरज वाटली नसावी. त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना म्हणजे दिल्लीमधल्या आय बीच्या संचालकांना ती माहिती कळवली. तिथले आय बीचे संचालक हे एस एन माथुर हे होते, तेही वरिष्ठ पोलीस अधिकारी होते. पण मुंबईतून सोमण यांच्याकडनं बातमी आलेली म्हटल्यानंतर त्यांनी पुढे काही फार चर्चा न करता तात्काळ, कारण जेपींचं महत्त्व हे जनता सरकारसाठी, पंतप्रधानांसाठी अतिशय महत्त्वाचं होतं हे सगळ्यांनाच माहिती होतं. त्यामुळे ती माहिती तात्काळ पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्यापर्यंत गेली. मोरारजीभाईंनी देखील, आता ते खरं अतिशय वरिष्ठ अशा प्रकारचे राजकारणी होते, बातम्यांच्या बाबतीत ते सावध असणं त्यांनी अपेक्षित होतं, तसे ते सावधग्रस्तही होते. परंतु त्या क्षणी त्यांना काय झालं असेल माहीत नाही, पण ती ते तातडीने लोकसभेत गेले आणि त्यांनी जेपींच्या निधनाची बातमी ही सभागृहाला सांगितली. के एस हेगडे हे लोकसभेचे तेव्हा अध्यक्ष होते, जनता पार्टीचेच ते होते आणि त्यांनी देखील दुखवटा व्यक्त केला. संसदेने दुखवटा व्यक्त केल्यानंतर साहजिकच देशामध्ये दुखवट्याचं वातावरण झालं. आकाशवाणीवरती त्याचं एक शोकसंगीत लागायचं, आपल्याला काही लोकांना आठवत असेल कदाचित, ते सुरू झालं. त्यांचे नेहमीचे कार्यक्रम बंद झाले, तेव्हा दूरदर्शन नव्हतं, त्यामुळे आकाशवाणी हेच एक महत्त्वाचं माध्यम देशभरात संदेश जाण्याचं होतं. आकाशवाणीचे मुंबईचे जे प्रतिनिधी होते वसंतराव देशपांडे, तेही आज ऐंशीच्या घरात आहेत. ते अतिशय जागरूक पत्रकार आहेत. त्यांनी तेव्हा लगेचच ते स्वतः त्या रुग्णालयाशी त्याची सगळी माहिती घेत होते, ते हजर होते जेपींच्या सगळ्या तब्येतीची माहिती घेण्यासाठी. त्यांनी तातडीने त्यांच्या कार्यालयाला कळवलं की असं काही झालेलं नाहीये. ती माहिती आकाशवाणीच्या माध्यमातून दिल्लीला गेली. त्यानंतर ते सगळं प्रकरण शांत झालं. इथे नमूद करण्यासारखा एक भाग असा आहे की पंतप्रधानांना नंतर माफी मागावी लागली. जेपी हे मार्चमध्ये ही घटना घडल्यानंतर पुढे ऑक्टोबरपर्यंत अतिशय व्यवस्थित ठणठणीत होते. रुग्णालयातनं बाहेर आले, ते पाटण्याला गेले आणि नंतर त्यांचं त्या याच विकाराने पण ऑक्टोबरमध्ये निधन झालं. या सगळ्या घटनाक्रमामध्ये महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक अतिशय महत्त्वाचा भाग असा आहे की त्यावेळेला जसं संसदेचं अधिवेशन दिल्लीत सुरू होतं तसं महाराष्ट्र विधानसभेचं बजेट सत्र हे मुंबईत सुरू होतं आणि तेव्हा आपले अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष असणारे शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सावधतेमुळे महाराष्ट्राच्या विधानसभेत तसा प्रस्ताव आला नाही.
शिवा शिवराज पाटील चाकूरकर यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की आधी रुग्णालयात खात्री करून घ्या, तिथे काय झालेलं आहे परिस्थिती ते बघा आणि मग आपण त्याचा हे करू, घाई करू नका ठराव करण्याची. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेने ठराव केला नाही, परंतु संसदेने तसा जेपींच्या बाबतीत ठराव केला. ह्या असे प्रसंग हे जेव्हा येतात तेव्हा सावधपणाचं महत्त्व हे आपल्या लक्षात येतं, समाजाच्या लक्षात येतं आणि सर्वांनी अशा बाबतीत एक जे सावधता बाळगली पाहिजे, खात्री करून घेतली पाहिजे आणि मग त्याची प्रतिक्रिया दिली पाहिजे, हा भाग अतिशय महत्त्वाचा अधोरेखित करावा लागतो. ह्या सगळ्या माहितीविषयी आपल्याला काय वाटतं, या व्हिडिओविषयी आपल्या प्रतिक्रिया काय आहेत जाणून घेण्याची आम्हालाही उत्सुकता आहे. पुन्हा लवकरच भेटू हार प्रहारमध्ये. धन्यवाद.